गजर किर्तनाचा गजर विठुरायाचा. कैलासवासी शोभा देवीदास बत्तासे यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम. राष्ट्रीय कीर्तनकार ह भ प सुनीताताई आंधळे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी नऊ ते अकरा. स्थळ Sandhyapuja society, Pokar colony, Patel Nagar, Dindori road, Panchavati, Nashik. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा.
तरवया पार भवसिंधू. या संसारातून आपल्याला कसं तरता येईल याचा विचार करायचा आहे. कारण हा संसार दुःख बांधवडी आहे, हा संसार सुखाचा विचार नाही कोठे. माझ्या बहिणाबाई सुंदर वर्णन करतात बघा. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मगा मिळते भाकर. अरे संसार संसार, असा हा संसार दुःख स्वरूप आहे. या संसारामध्ये जगत असताना प्रत्येकाच्या जीवनातले अनुभव वेगवेगळे आहेत बरं का. हा, प्रत्येकाच्या किती माणसं मरमर करतात महाराज. हा, दुःख स्वरूप संसाराकरता जे मृगजळ आहे, ज्यामध्ये सुख नाहीये, पाहिलं तर दुःखच दुःख आहे. हा, तरी किती प्रयत्न करतच असतात या सुखासाठी, या प्रपंचासाठी. एका माणसाने दोन गाढव विकत आणले होते आणि काही दिवसांनी तेच गाढव बाजारात विकायला नेले. लक्षात घ्या, तेच दोन गाढव बाजारात विकायला घेऊन गेला. घेऊन गेल्याच्या नंतर समोरून एक व्यापारी आला आणि त्या व्यापाऱ्याने विचारलं, का हो हे गाढव किती रुपयाला आहे? तो म्हटला हे गाढव पन्नास रुपयाला आहे. आणि म्हटले हे दुसरं गाढव, तर म्हणे याची किंमत दीडशे रुपये. व्यापारी म्हटला गाढव दिसायला सारखे आहेत, हाईटला बरोबर आहे, सगळं सारखं आहे, तब्येत चांगली आहे दोघांची सारखीच आहे, याचे पन्नास रुपये आणि याचे दीडशे रुपये, हे कस काय? तो म्हटला हे जे गाढव आहे ना हे पन्नास रुपयावाला ते चांगले आहे, पण हे दुसरं जे दीडशे रुपयावाला गाढव आहे ना, ह्या गाढवाने थोड्या वेळापूर्वी काय केलं, माझी शंभरची नोट खाल्ली म्हटला, म्हणून ते दीडशे रुपयाला आहे. गाढवच ना महाराज. हा हा, प्रयत्नशील असतात माणसं, किती प्रयत्नशील असावं महाराज. हा, तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. असे माणसं आपण काही बघतो संसारामध्ये, मेलो तरी चालेल पण रुपया नाही सुटला पाहिजे.
रुपया सुटू द्यायचा नाही. एक पाटील असंच वारीला गेलं महाराज. आता वारीला जाणारे काही सगळेच वारकरी असतात असं नाही बरं का. हां, वारीला जाणारे काही सगळेच वारकरी नसतात. एकदा आमच्या दिंडीमध्ये काय झालं होतं, चोरी झाली. चोरी झाली आणि लोक इकडं तिकडं पाहू लागले. मग चोर सापडला. सापडल्याच्या नंतर त्यांनी भला मोठा गंध लावलेला, मोठी टपुरी माळ घातलेली गळ्यामध्ये तुळशीची, धोतर बितर, असा पुढारी महाराज दिसू लागला. आणि यांनी लोकांनी पकडल्याबरोबर चोर, हा तुला काही कळतं का नाही, महाराज आहेस ना तू, हा धोतर घातलं, एवढी मोठी माळ आहे. म्हटलं हा महाराज नाहीये, तो चोरच आहे, त्यांनी महाराजाचे कपडे घा घातलेले आहेत. कधी कधी असं होतं. प्रयत्नशील म्हणजे त्या सुखासाठी मरावं लागलं तरी चालेल, पण प्रयत्न करतच राहतात माणसं. एका माणसाच्या मुलीचं लग्न होतं. आता लग्न ठरल्याच्या नंतर ब्राह्मणाने सांगितलं लग्न मोठं करायचंय, मोठे मोठे माणसं येणार आहेत, पोतं भरून नारळ लागतील. नारळ पद्धत आहे ना तुमच्याकडं सत्काराची. आता अलीकडं शाल पण द्यायला लागलेत, हे आमचं भाग्य. नाही तर कधी कधी नारळावर ते बी महाराज खराब निघतंय घरी गेल्यावर. <laughs> नारळ पोतं भरून लागतील. आता तो म्हटला इतका चिकट महाराज, गावकऱ्याकडूनच पंगत घेतली, मावशीकडूनच भांडे घेतले आणि मामाकडूनच हुंडा घेतला, आणि मग आता यांनी नारळ द्यायचे होते याला फक्त. ते गेलं दुकानात, कधीच्या नावात विचारलं नारळ केवढ्याला आहे? दुकानदार म्हटला वीस रुपयाला आहे. वीस रुपयाला आहे? अहो पंधरा रुपयाला द्या. दुकानदार म्हटलं एक काम करा, तुम्ही नाशिकमध्ये बाजारात जा, तिथं भेटेल स्वस्त, हा होलसेलमध्ये. तिथं गेल्याच्या नंतर ते म्हटले कितीला आहे नारळ? दुकानदार म्हटला पंधरा रुपयाला आहे. हे बघा म्हटला, माझा येण्यात आता पाच रुपये खर्च झाला, मला दहा रुपयात नारळ द्या. दुकानदार म्हटलं एक काम करा, दहा रुपयाला जर नारळ पाहिजे असेल तर एक काम करा, तुम्ही मुंबईला जा, तुम्ही मुंबईला जा, तिथं गेल्याच्या नंतर भेटेल. महाराज गेलं ना बिगर तिकटी रेल्वेत. तिथं गेल्याच्या नंतर नारळ केवढ्याला आहे? म्हणे दहा रुपयाला आहे. दहा रुपयाला म्हणे मी इकडून तिकडं आलो म्हणे आमच्या गावावरून मुंबईला, आता असं नाही म्हणे दहा रुपये नाही, मला फुकटच नारळ द्या म्हणे. दुकानदार मोठा हुशार होता, तो म्हटला तुम्हाला जर फुकटच पाहिजे असेल तर जवळच कोकण आहे म्हणला, जा तिकडं. गेला ना कोकणात महाराज, येड्याची काही गॅरंटी नसती. हां, येड्याची गॅरंटी नसती. एक माणूस बायकोला सांगत होता म्हणे, हे राणी माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की आपल्या गल्लीत सुद्धा कुणाचं कुणावर एवढं प्रेम नसेल. ती म्हटली एवढं प्रेम आहे, पण मी मेल्याच्या नंतर तुमचं कसं होईल? ते म्हटलं कसं होईल काय, मी दुसरं लग्न करेल. ती म्हटली काय येडं बिडं लागलं काय? ते म्हणलं येडं लागन, मग येड्याची काय गॅरंटी म्हणलं.
हे तसं कोकणात गेलं येडं आणि तिथं गेल्याच्या नंतर आता भरपूर झाड आहेत नारळाचे. आता कसा तोडायचा कसा तोडायचा, नारळाच्या झाडावर चढणं सोपं आहे बरं का, लक्षात घ्या. वरती जाणं सोपं आहे, पण खाली येताना जर पाय सटकला महाराज भुगाच फुट्टूच निघतो लगे. हे कसं तरी चढलं आणि चढल्याच्या नंतर आता वरती गेल्याच्या नंतर नारळ तोडण्याचा प्रयत्न करत होता. नारळ तोडता तोडता जशी याचे पाय सटकले की हातच फक्त नारळ राहिले आणि हे खाली लटकलं. काय करावं काय करावं, तेवढ्यात एक घोड्यावाला माणूस चालला होता रस्त्याने. त्याला आवाज दिला, ए घोड्यावाले दादा मला वाचव, मी खाली पडतोय. तो म्हटला तुला वाचवतो पण फुकट नाही, पाचशे रुपये द्यावं लागतील. नारळ बघा केवढ्यात गेला, पाचशे रुपये द्यावा लागतील. त्याला वाटलं आता मरण्यापेक्षा पाचशे गेलेले परवडले, म्हणजे वीस रुपयाचं नारळ पाचशे रुपये. घोड्यावाल्याने बिचाऱ्याने काय केलं, त्याच्या वरती पाय धरले आणि उभा राहून त्याला खाली घेणार, तेवढ्यात खालचं घोडच निघून गेलं महाराज. लटकलं घोड्यावाला सुद्धा. आता घोड्यावाला वरच्याला म्हणायचं, तू पाचशे देणार होता, मी तुला हजार रुपये देतो, नारळ सोडू नको. नारळ केवढ्याचं नारळ आहे, किती लागतात आता? दीड हजार रुपये. ओरडायला लागले ना, एक उंटावाला, वाळवंटामध्ये उंटावाले असतात, उंटावाला चालला होता. ओ दादा इकडे या, वाचवा आम्हाला. त्यांनी बघितले दोघंही लबाड दिसतात. ते म्हटलं काही हरकत नाही, पण मी तुम्हाला वाचवतो, पण दोन हजार रुपये घेईल. पाचशे वाढतच चालले ना महाराज. याने त्याचे पाय धरले, दोन नंबरचे पाय धरले आणि दोघांना खाली घेणार, उंट खालीच बसलं महाराज. उंट खाली बसलं. आता हा म्हणायचा तुला दोन हजार देतो, वरचा म्हणायचा तुला हजार देतो, आणि ते वरचा म्हणायचा तुला पाचशे देतो. म्हणजे नारळ वीस रुपयाचं आहे. माणसं प्रयत्न करत राहतात, थांबत नाही जीवनामध्ये, हा बिलकुल थांबत नाही. पण किती जरी हा संसार मोठ्या जोमाने केला तर दुःख बांधवडी आहे हा संसार, हा नाही. कितीही करा महाराज संसारामध्ये, कितीही करा, दुःख त्या ठिकाणी प्रत्येकाला भोगावं लागतं, प्रत्येकालाच भोगावं लागतं. फक्त त्यातला सारांश आपल्याला माहीत पाहिजे की या संसारात राहून सुद्धा चांगलं सुखमय जीवन जगता येतं. तुम्ही आदर करा पत्नीचा, बायकांना सुद्धा सांगणार, तुम्ही आदर करा पतीचा, सासू सासऱ्याचा आदर करा, आपल्या भावाचा आदर करा. आदरमय जीवन असेल तर दुःख भोगावं लागत नाही महाराज. जिव्हाळ्याचे माणसं कधी तुटतात? जिव्हाळ्याचे माणसं कधी तुटतात? ज्यावेळेस मनातला आदर संपतो त्यावेळेस त्यावेळेस जिव्हाळ्याचे माणसं तुटतात. आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगू का, जी उणीव पैशाने भरून निघत नाही ते आपले माणसं भरून काढतात. हा, मग संसारामध्ये एकाचं लग्न झालं, तो म्हटलं पंचवीस वर्ष झाले लग्नाला, मूलबाळ नाही, सुख नाही, नुसतं बायकोचं नावच शांती, पण रोज भांडण आणती, रोज बाहेरचे झाले की माझ्या संग भांडती, करायचं काय? शेजारी ब्राह्मणाकडे गेलं आणि विचारलं, म्हणे का हो पंचवीस वर्ष लग्नाला झाले, शांती नाही, सुख नाही, मूलबाळ नाही, नेमकं गुन्हा काय केला मी लग्न करून? आता ब्राह्मणच महाराज डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर थोडं जरी दुखणं असलं ते म्हणतात सोनोग्राफी करून घ्या, बरोबर आहे? म्हणजे तुम्ही वरून दाखवलं ते म्हणले असं नाही सांगता येणार, सिटी स्कॅन करून घ्या. हा, ब्राह्मणाकडे गेल्याच्या नंतर त्यांच्या नित्यनियमाप्रमाणे सांगितलं ब्राह्मणाने, का हो म्हटले लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही सत्यनारायण केला होता का?
मग परत मग झालं ना मग.
हा, म्हणजे या सत्यनारायणावरून कळालं तुमचं लग्न झालेलं आहे. मला वाटलं तुम्ही अनमॅरिडच आहे काय. ब्राह्मणाने सांगितलं सत्यनारायण केलेलं आहे का? तर म्हटलं नाही, मला तसलं काय माहीत नाही, मी काय सत्यनारायण केलं नाही. ब्राह्मण म्हटलं घर बांधल्याच्या नंतर वास्तुशांती, लग्न झाल्याच्या नंतर सत्यनारायण हे करावंच लागला करावं लागतं आपल्या हिंदू धर्मामध्ये, नाही का? बरोबर आहे ना? म्हटले मग ते काय असतं? ब्राह्मण म्हटलं एक काम करा, तुम्ही काहीच करू नका, मी जसं जसं सांगेल तसं तसं तुम्ही करा. एवढी मोठी सामानाची लिस्ट केली ब्राह्मणाने, त्याच्या जवळ दिली, जा सामान घेऊन या. गेलं, सामान घेऊन आलं. याच्या पत्नीने शेजारच्या बाईला विचारलं, का हो म्हटले बाई उद्या आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे, काय काय करावं लागतं? शेजारची बाई म्हटली असं एवढं अंगण सारून घ्या म्हटली, चौरंग मांडा, पूजा मांडा. ठीक आहे म्हटले, ओके, काही हरकत नाही. आणि दुसऱ्या दिवशी ती पूजा, आता ब्राह्मणाने पूजा चालू केली, म्हणा ममा. आता ब्राह्मण म्हटला म्हणा ममत, हे महाराज याला काहीच माहीत नव्हतं, माहीत नसल्यामुळे हाही म्हणायला लागला म्हणा ममा. जसं जसं ब्राह्मण बोलेल तसं तसं हे बोलू लागलं. ब्राह्मण म्हणा म्हणा आत्मना हा, हे येडच होतं महाराज. ते म्हटलं म्हणा आत्मना हा. ब्राह्मणाला वाटलं येड्याच्या नादी लागण्यापेक्षा एकदा पूजा उरकून घेतलेली बरी. ब्राह्मण म्हटलं ते जे तांब्यातलं जे पाणी आहे ना ते डोळ्याला लावा. जसा याने तांब्या पालथा केला महाराज, हे ब्राह्मणाच्या तोंडावर शिपला, सगळ्या तोंडावर पाणीच पाणी. ब्राह्मणाला राग आला, याचं भलं करायला गेलो, हां ज्याचं करावं बरं ते म्हणतं माझंच खरं. हां याचंच बरं करायला गेलो त्याने माझ्याच तोंडावर पाणी मारलं. ब्राह्मणाला राग आला, ब्राह्मणाने हे त्याच्या एक तोंडात ठेवून दिली, कानपडीत ठेवून दिली. आता या येड्याला वाटलं या सत्यनारायणाच्या पूजेत हे पण करावं लागतं काय. ते उठलं आणि त्याने पण ब्राह्मणाच्या एक तोंडात टाकली. आता तोंडात टाकल्याच्या नंतर महाराज ब्राह्मण थांबला असेल का? जसा ब्राह्मण उठला की याच्या कमरात लात घातली, आणि जशी याच्या कमरात लात घातली, हे तर गावठीच होतं महाराज.
हे तर गावठीच होतं, जसा याने ब्राह्मण धरला की उचलू उचलूच टाकला. प्रयत्नशील असतात माणसं संसारामध्ये, पण तरवया पार भव सिंधू. हा, या संसारातून आपल्याला तरायचंय. कारण माझे तुकोबाराय म्हणतात हे जीवन असं आहे. अभंगाचं दुसरं चरण.
नाशिवंत देह जाणार सकळे आ हो आ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, आ नाशिवंत देह जाणार सकळ,
हॅलो. नाशिवंत देह जाणार सकळ आ हो,
श्री राधे.
नाशिवंत देह जाणार सकळ.
ए नाशिवंत देह जाणार सकळ, आ नाशिवंत देह जाणार सकळ,
ए आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान,
ए आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान,
ए आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान,
ए नाशिवंत देह जाणार सकळ आ नाशिवंत देह जाणार सकळ.
ए नाशिवंत देह जाणार सकळ, आ नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. जाणारच आहे. हा, कुणी म्हणायचं नाही की माझी इच्छा नाही म्हणून. हा, मी तालुक्याचे काम उरकून घेतो मग जातो नाही. <laughs> जाणार सकळ, एक दिवस जावं लागणार आहे. आणि ज्याच्या डोक्यामध्ये हे आहे ना, म्हणजे ज्याच्या डोक्यामध्ये हे फिट्ट बसलेलं आहे की आपल्याला एक दिवस जायचंच आहे, त्या माणसाच्या हातून कधीच वाईट कर्म घडत नाही. चांगल्या कर्माकडे त्या ठिकाणी वाटचाल त्याची होत असते. जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान.
आपण बर्थडे करत असतो नाही का, हॅपी बर्थडे, वाढदिवस. माणसं म्हणतात आता तो एकवीस वर्षाचा झाला, वाढत चाललाय, त्याच्या जीवनातलं आयुष्य मायनस होत चाललंय, मायनस होत जातोय आपण जीवनामध्ये. जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. सावध व्हायचं हे लक्षात आलं, पण सावध झाल्याच्या नंतर करायचं काय हे फार महत्वाचा मुद्दा आहे. सावध सावध झाल्याच्या नंतर त्या भगवंताला शरण जायचंय, त्याचं भजन करायचंय. तुम्ही आम्ही भजन करावं यात नवल नाही महाराज. हा, सत्ययुगापासून द्वापार युगापर्यंत भगवंत भजन करत आहेत, संत भजन करत आहेत, नवे नवे भगवंताचे वैरी सुद्धा भजन करत आहेत. श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे. त्या राधेचं भजन करावं, कारण या कलियुगामध्ये जे भक्तीचे स्वरूप आहे, सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया, सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
वा
एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी, एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा तीसरा तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया, तीसरा तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया. त्या भगवान श्री कृष्णाविषयी अशी प्रीती असावी. एक तो तेरे नैन कजरे, दूसरा काजल लगा, तीसरा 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 नजरे मिलाना दिल दीवाना हो गया, सावरी सूरत पे मोहन दिल
दिल दीवाना हो गया, सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया,
दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया,
दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया.
सावरी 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 सूरत पे मोहन दीवाना हो गया, सावरी सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
ज्याला हे माहिती आहे की मला एक दिवस जावं, कारण हे जीवन असं आहे. हम्म, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है
राधा राधा,
इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. आपल्या बरोबर कायमस्वरूपी आपण जिवंत राहू याची गॅरंटी नाही महाराज. म्हणून प्रत्येकाने एक जीवनामध्ये विचार केला पाहिजे की आपण कसं जीवन जगतोय, कशा करता आपण आहोत. दोन हात आपल्याला दिलेत, कधी कधी एखादा हात असेल तर नाही टाळी वाजवता येत, त्याचं दुर्भाग्य असेल, पण आपण किती भाग्यवान आहोत की या पूर्णच्या पूर्ण नरदेह आपल्याला मिळाला. हं? संत कबीरदास महाराज, तुकडोजी महाराज कितीतरी अभंगामध्ये वर्णन करतात महाराज. हा? तुम्ही जीवनामध्ये येऊन काय केलं? हम्म, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे,
वाह.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया,
जे करण्याकरता आलं होतं ते विसरून गेलं.
पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया।
अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया। अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया. क्या किया क्या किया क्या किया क्या किया, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे पाना था उसे तो खो दिया. अमृत छोड़ के पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ दिया. काही गरज नाही मला माझ्या जीवनामध्ये कुणाचं दर्शन घेण्याची, नाही गरज परमार्थाची. पण एखाद्याचा वाईट काळ, शेवटचा क्षण असू द्या, डॉक्टर सांगत असतात आता आमच्या हातात नाही, सगळं काही करून पाहिलं पण पेशंट काही वाचत नाही, आहे थोडं परजीवंत आता, पण आमच्या हातात नाही, मग कुणाच्या हातात आहे? आ तेव्हा तरी त्याला मानावं लागतं, क्या किया रे क्या किया, तूने जीवन गमा दिया. कधीतरी भजन करता येतं महाराज, एक वेळा भजन केलं तरी तुमचा उद्धार होऊ शकतो. हा राजा परीक्षिती, परीक्षिती राजा शेवटच्या क्षणाला कळालं की सात दिवसामध्ये उद्धार होऊ शकतो. आणि त्यावेळेस शुकदेवांनी भागवत सांगितलं, परीक्षिती राजाने ते ऐकलं, सात दिवसामध्ये मुक्ती त्या ठिकाणी मिळाली. हा भगवंताच्या नामामध्ये एवढी ताकद आहे. तुकाराम तुकाराम नाम घेता, हे ही संतांच्या नावामध्ये ताकद आहे.
नाम घेता का
भगवंताची ताकद सांगू मी तुम्हाला. द्वापार युगामध्ये जेव्हा नारदाने विचारलं भगवंताला, भगवंता नामी श्रेष्ठ आहे का नाम श्रेष्ठ आहे? नामी म्हणजे माणूस. कधी कधी काय होतं, माणसाच्या नावावर काम होतं. माणूस ती तरला, तरंगला, तरंगल्याच्या नंतर भगवान श्रीरामाने विचार केला, माझ्या नावाने दगड तरतात, माझ्या नावाने दगड तरतात. मग थोडे बाजूला गेले, साईडला गेले, थोडे बाजूला गेले आणि बाजूला गेल्याच्या नंतर असा एक दगड घेतला आणि पाण्यामध्ये टाकला. तो टाकल्याच्या नंतर तरंगला नाही महाराज, तो बुडला, तो दगड बुडला. पण भगवान श्रीरामाला वाटलं आता तरंगला नाही बुडला, पण हे आपल्याला कोणी पाहिलं तर नाही.
कधी कधी माणसं गाडीहून पडतात, भरपूर लागतं, त्याचं दुःख होत नाही, पण एखाद्यानं जर पाहिलं महाराज ते लगेच ते दीड तास डोळेच उघडत नाही, म्हणे मी बेशुद्ध झालो म्हणे. देवाने इकडं तिकडं पाहायला लागले, कोणी पाहतं काय, तर पाठीमागेच हनुमंतराय उभेच होते. देवा मी पाहिलं म्हणे, बरं पाहिलं तर पाहू द्या म्हटले, तुम्ही पाहिलं तर मला काही दुःख नाही, पण एक काम करा, कोणाला सांगू नका म्हणे. त्यावेळेस हनुमंतराय भगवान श्रीरामाला त्यांच्या नामाचा महिमा सांगतात की हे देवा,
तुझ्या नामाचा महिमा तुझ नकळे मेघ श्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड यासाठी.
तुझ्या नामाचा महिमा
तुझा नकळे मेघ श्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड यासाठी.
तुझ्या नामाचा महिमा, देवा तुझ्या नावाचा महिमा तुलाच माहित नाही, तुझ्याने नाही तर तुझ्या नामाने दगड तरतात. म्हणून सावधान नाशिवंत देह, भगवंताचं नामचिंतन करायचंय. या ठिकाणी सर्वच गुणीजन मंडळी, श्रवणीय मंडळी, प्रत्येकाचा उद्धार होणारच आहे महाराज. आपण भगवंताचं नामचिंतन करतो आणि प्रत्येकाला एक दिवस जावंच लागणार आहे. हां, नाही तर म्हणसान मला नाही जायचं. एका कीर्तनात म्हटलं इथले सगळे वर जाणार आहे, आजीबाई म्हटले मी नाही जाणार कारण मी इथली नाही, शेजारच्या गावातली. हां, त्या भगवंतापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर त्या भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. सर्वांनी वरती हात घ्या. वेळ तसा आपल्याकडं खूप कमी आहे बरं का, उशिरा कार्यक्रम सुरू झाला आणि आता तुमच्याकडं पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतं तुम्हाला भूक लागली काय. टवटवीत माणसं आहेत महाराज सगळ्या. वा वा, सर्वांनी वरती हात घ्या, क्या बात आहे. हे दोन हात सुद्धा भगवंतानेच दिलेले देण आहे महाराज. हा, मागचे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, खुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखु.
गजर किर्तनाचा गजर विठुरायाचा. कैलासवासी शोभा देवीदास बत्तासे यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम. राष्ट्रीय कीर्तनकार ह भ प सुनीताताई आंधळे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी नऊ ते अकरा. स्थळ संध्यापूजा सोसायटी, पोकार कॉलनी, पटेल नगर, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा.